नमस्कार, मी पंजाब डक आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पंधरा सोळाच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ, कोकणपट्टी, त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, त्या तळ्याला पाणी येणार आहे, तळ्याचं पाणी उजनीचं सोडावं लागणार आहे, कोयनेला पाणी येणार आहे, कोयनेला सांगलीकडे पूर परिस्थिती निर्माण होईल. म्हणून नदीकडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका, शिरपूर, यावल, बुऱ्हाणपूर, अचलपूर, व वरुड, जामनेर, हरिशाल, नंदुरबार, चोपडा, अकोट, तेल्हारा, सावनेर, एरंडोल, पाचोरा, म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे. म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक, येवला, येलोरा, संभाजीनगर, जालना, लोणार, पुसद, डिग्रस, अर्धापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आम्ही म्हटलं होतं ना बारा तारखेलाच आमच्या मराठवाड्याकडे पाऊस सुरू आहे, तर पाहू शकता मराठवाड्याकडे आमच्या इथं पाऊस सुरू झालेला आहे. आणि आता पण तुम्हाला शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सविस्तर सांगतो, मुंबईला देखील मुंबई मुंबई, इगतपुरी, नाशिक, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडोलचा पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्यातला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा सप्टेंबरलाच पाऊस सुरू, तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. कारण की आतापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये मध्ये काही जे भाग आहे समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, पण ह्या पावसामध्ये अहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता ओढी नाले नदी नाले एक होणार आहे. म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे, सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके जिल्हे तितकं सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज.